शुभ सकाळ सर्वांना. तर आता मी बघा नाश्ता बनवते मस्तपैकी. छान छान अशा शेवाळ्या बनवल्या त्या, खूप छान झाल्या त्या. कांदा भरपूर घातलाय, शेंगदाणे पण टाकले ते आणि मिरची पण टाकून असं रबरबीत अशा शेवाळ्या बनवल्या त्या. तर आज म्हटलं चला आता तर तव्यातच आता बनवायच्या शेवाळ्या. आज कढईत काही नाही ते बनवल्या. तर खूप छान अशा शिजते त्या शेवाळ्या. इकडे पिण्याचं पाणी आहे, गरम गरम पाणी. मस्तपैकी सकाळ सकाळी आपली तुळस किती छान अशी फुललेली आहे. तर इकडे फुलांची पण झाड आहे ती छान छान पैकी. मस्त जसं झेंडूचं फुल आहे, खूप छान आणि मोठं झाले चांगलं आता. तर आता नाश्ता पण बनवून झालाय माझा. आता मस्तपैकी आता सगळे झाड लोट पण करून घेतले. ह्या खोलीतलं लोटून काढलं, इकडच्या खोलीतलं सगळं हॉल मस्तपैकी स्वच्छ करून घेतला आता. तर आता बाहेरचं पण आता मी सगळं लोटून झाड लोट. तर सकाळ सकाळचं वातावरण म्हणजे कसलं बघा पडलंय आता. ऊन तर किती पडलंय आता. इकडं सावली, इकडं ऊन. आणि काल पाणी गेलेलं होतं तर त्यासाठी पाईप असे जोडलेले इकडं नळाला पाईप जोडले. आणि कसले मोठेच्या मोठे तुळस आहे मस्त छान असे. किती छान छान फुलं आहे ती मस्तच. ही लालगी फुलं आहे ती पण दाट अशी पान आहे ती, किती छान अशी दिसते ती. तर खूप छान अशी झाड आहे ती, बरीचशी भरपूर अशी आहे ती झाडं फुलांची. तर सकाळ सकाळचं वातावरण बघा किती आभाळ स्वच्छ दिसतंय मस्तपैकी. आणि नारळाचे झाड आहे ते इकडं. तर उंचीच्या उंची किती छान छान अशी सुपारीची आणि नारळाचे झाडे गेले ते. आणि इकडे आपली दाट अशी मस्त झाड आहे ती फुलांची. सकाळीच लोटून काढलेलं होतं पण पाला तर किस्ता पडलाय बघा आता. पाला सारखा असा लोटून काढायला लागतो. तर आता शेवाळ्या पण आता शिजलेल्या असलेल्या मस्तपैकी. आता शेवाळ्या शिजल्या तर खूप छान छान पैकी आता. वाव मस्तच. आता थोडा मी वाव पण टाकलेला आहे. जिरं फोडणीला देताना जिरं पण टाकलेलं होतं.
तर आता हे सुट्ट खजूर आहे, तर खजूर पण मला आता धुवून घ्यायचं आहे. ते मस्त छान छान असं सकाळ सकाळचं आता धुवून घेते आता आणि नाश्त्याला देते मग आता डब्यावर. बोल इकडे म्यावचं काय चाललंय बघा. <laughs> मस्त बघते कसं टाका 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 टाका. चला तर मग बाय.